Chhatrapati Shivaji Maharaj, Phule Shahu आणि बाबासाहेब यांना विनम्र अभिवादन करतो आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आज जो जालना येथील जनाक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला, त्याचा जास्त अंत आता सरकारने पाहू नये. सरकार नावाची यंत्रणा जनतेच्या अपेक्षेत उतरावी. आत्ताच बापूने सांगितलं की सरकारला विनंती करतो. बापू, सरकारला विनंती करता करता जर सरकार ऐकत नसेल तर रस्त्यावर उद्या आणखीन एकदा उतरावं लागेल आणि दुसरी क्रांती करावी लागेल की काय, अशी भीती या राज्यामध्ये वाटायला लागलेली आहे. कोणताही निर्णय बघा, एखादा निर्णय या बाजूने झाला का दुसऱ्या जातीला त्या बाजूने उभं करायचं आणि कोणत्याही बाबतीत हीच भूमिका घ्यायची. हे आता जास्त काळ चालणार नाही. मी या ठिकाणी फार मोठं लांबलचक भाषण करायला उभा नाही, परंतु या जालन्याच्या मोर्चामध्ये मी एवढ्यासाठी सहभागी आहे. या जिल्ह्याचा खासदार म्हणून तर आहेच आहे, पण एक ज्या संतोष देशमुखांच्यावर ज्या पद्धतीने अमानुष हत्या करण्यात आली, ज्या सोमनाथ सूर्यवंशीला कोठडीत असताना मारून टाकण्यात आलं, या सगळ्यांना न्याय कधी मिळणार आहे? ही भूमिका इथून पुढच्या काळात तात्काळ सरकारने घ्यावी, नसता परत एकदा मोठं आंदोलन या राज्यामध्ये उभं राहील आणि त्यावेळेला सरकारला पळता होई थोडी होईल, हे जर मी म्हटलं तर वावगं होणार नाही. मी परत एकदा देशमुख कुटुंबियाच्या आणि सूर्यवंशी कुटुंबियाच्या सोबत सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर.